दंडवत प्रणाम. आज स्थान दर्शन भ्रमंतीसाठी मी नगर जिल्ह्यामध्ये गेलेलो होतो आणि येताना मी प्रवरा संगम जे पूल आहे याच्यावर थांबलोय आणि अनेक लोक जे आहे जायकवाडी धरणामध्ये सध्या पाण्याचा साठा किती झालेला आहे हे सांगा म्हणून लोकांची आग्रहाची मागणी आहे. सर्व मित्रांनो, मी आज जे प्रवरा संगम आहे या ठिकाणी थांबलो. या ठिकाणी जे आहे प्रवरा नदी आपल्याला दिसत आहे आणि त्यातूनही पाण्याची आवक खूप जास्त प्रमाणात चालू आहे. या साईडला वरती पाहिलं तर गोदावरी नदी आहे, त्या नदीतूनही सध्या आपल्याला खूप वेगात पाणी येताना आपल्याला सध्या दिसत आहे. आज दिनांक 25 ऑगस्ट रोजी पाण्याची पातळी जे जायकवाडी धरणाची आहे ती मी तुम्हाला आकड्यामध्ये देत आहे. मी प्रवरा संगम या ठिकाणी आलेलो आहे आणि प्रवरा आणि गोदावरी यांचा संगम आपण सध्या पाहत आहोत. पाणी देखील खूप जोरात सध्या खाली येत आहे.
सर्व जायकवाडी धरणावर अवलंबून असलेले अनेक जिल्ह्यातील शेतकरी तसेच उद्योग क्षेत्रातील सर्व माझे सहकारी यांनाही आनंदाची बातमी देत आहे. सर्व मित्रांनो, जायकवाडी धरणात कालपासून खूप जोरात मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याची आवक सध्या आलेली आहे. सध्या नांदूर मधमेश्वर या धरणातून 58,000 क्युसेसने पाणी जायकवाडीच्या धरणात येत आहे. त्याचप्रमाणे मुळा आणि प्रवरा या नदीतून 40,000 क्युसेसने पाणी सध्या येत आहे. त्यामुळे जायकवाडी धरणाची आजची पाण्याची पातळी ही 41.39% एवढी झालेली आहे. अशीच आवक रात्रभर राहिली तर लवकरच म्हणजे उद्या 44% पेक्षा जास्त जलसाठा जायकवाडी धरणाचा होईल असा अंदाज आहे. ही माहिती मी आताच साधारण 6:30च्या वेळेस जायकवाडी धरणाच्या जे वरिष्ठ अधिकारी आहे त्यांच्याकडून आपल्याला माहिती व्हावी म्हणून फोनद्वारे मी विचारून घेतलेली आहे. माझी गोदावरी तीरी भ्रमंती असल्याने मी लेटेस्ट अपडेट ही देत असतो, कारण मी नेहमी खडकुली या स्थानाकडे जात असतो. खडकुली परिसरातील जे संगमेश्वर स्थान आहे ते पूर्णपणे सध्या पाण्यात गेलेले आहे आणि मूळ खडकुलीचं जे काही स्थान आहे तेही त्याच्या भोवती बरचसं पाणी सध्या वाढलेलं आहे.
आणि आपल्याला ही लेटेस्ट माहिती केवळ आपल्या सर्वांच्या प्रेमामुळे मी देत आहे. आजचा जो व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर निश्चित लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना ही आनंदाची बातमी घ्या, जरूर द्या. लवकरच धरण हे 50% पेक्षा जास्त भरेल अशी आपण आशा करूया आणि मी या ठिकाणी थांबतो. सर्वांना माझा नमस्कार, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.
आज 25 ऑगस्ट 2024 रोजी या ठिकाणी जायकवाडी धरणाचा आपण बॅक वॉटर पाहत आहोत. या साईडला गोदावरी नदी आणि या साईडला प्रवरा नदी आणि या पुलावरून आपण सध्या ही पाण्याची पातळी पाहत आहोत. अतिशय वेगात सध्या पाणी या ठिकाणी चालू आपल्याला
दिसत आहे.